जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्राच्या kolhapur जिल्ह्यात उभा एक अजेय किल्ला, पन्हाळा किल्ला आणि या किल्ल्याच्या दक्षिण बाजूला वाऱ्याला छेद देत उभी आहे एक भव्य रचना, sajjakoti. ही sajjakoti म्हणजे फक्त एक मनोरा नाही, तर ती आहे शिवकालीन किल्ले बांधणीच्या शौर्याची साक्षीदार. पन्हाळा किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अत्यंत महत्त्वाच्या गडांपैकी एक. 1673 साली जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, तेव्हा त्यांनी या गडाची सज्जा अधिक मजबूत केली. या काळात बांधण्यात आली ही sajjakoti म्हणजे तोफेसाठी सज्ज केलेले बुरुज. 1679 साली इथे झालेल्या पन्हाळ्याच्या वेढ्यात सज्जाकोटीवरून चाललेल्या तोफा आणि रायफल्सनी मुघलांच्या फौजा मागे हुसकावल्या. त्या गोळ्यांचे ठसे आज या भिंतीवर दिसतात, जणू इतिहास स्वतःच बोलतोय. आज आपण सज्जाकोटीकडे पाहतो तेव्हा फक्त दगडाची रचना दिसत नाही, तर दिसते अख्खी पराक्रमाची कहाणी, शिवकालीन सैनिकांचं जिद्द, निष्ठा आणि महाराजांचं दूरदृष्टी नेतृत्व. या इमारतीस sajjakoti हे नाव मिळण्याचे कारण म्हणजे या इमारतीत अतिशय सुंदर असा सज्जा अर्थात गच्ची आहे. या सज्जातून पन्हाळा किल्ल्याचे असमतलातील विस्तीर्ण प्रदेश दिसून येतो. sajjakoti दुमजली असल्याने वरील मजल्यावर जाण्यासाठी इमारतीच्या बाहेरून वर जाणाऱ्या एका जिन्यातून आपल्याला वर जावे लागते व हा जिना अतिशय चिंचोळा आहे. सज्जाकोटीची ही गच्ची केवळ सौंदर्याची नव्हे, तर लष्करी दृष्टिकोनातून अधिक महत्त्वाची आहे. पन्हाळा किल्ला आणि त्यावरील sajjakoti ही केवळ ऐतिहासिक वास्तू नाही, तर पर्यटकांच्या दृष्टिकोनातही महत्त्वाची आहे. kolhapur जिल्ह्यातील हे ऐतिहासिक स्थळ maratha इतिहास, स्थापत्यशैली आणि सह्याद्रीच्या नैसर्गिक सौंदर्याचा अनमोल संगम आहे. सज्जाकोटीच्या स्थापत्यशैलीतून मध्ययुगीन संस्कृतीचा मिलाप दिसून येतो, ज्यामुळे ती इतिहासप्रेमींसाठी आणि पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरते. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही पन्हाळा किल्ल्यावर गेलात तर ही sajjakoti नक्की पहा. तिच्या भिंतींना हात लावा आणि जाणवा आपल्या पूर्वजांनी घडलेलं हे अमर वारस. कधी विचार केला आहे का, आज आपण मोबाईलवर जय शिवराय म्हणतो, पण त्या काळात या सज्जाकोटीवर उभे राहून हजारो मावळे जीवाचं रणांगण बनवायचे, फक्त त्या एका जयघोषासाठी. त्यांच्या रक्ताने भिजलेली ही जमीन आजही सांगते, आम्ही हरलो नाही, आम्ही जिंकलो. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही सज्जाकोटीसमोर उभे राहाल तेव्हा डोळे मिटा आणि हळूहळू आवाजात म्हणा, जय शिवराय. आणि ऐका, वाऱ्याच्या झुळकेतून तुम्हाला उत्तर येईल, जय महाराष्ट्र. जर अभिमान वाटला असेल तर आपल्या इतिहासाचा हा व्हिडिओ share करा. जय भवानी, जय शिवराय.